दोघा भावांच्या बॅटमधून अगदी चांगली फटकेबाजी पाहायला मिळते. चांगले चांगले फटके, चांगले चांगले स्ट्रोक त्यांच्या बॅटमधून पाहायला मिळतात. त्यानंतर बजरंग स्पोर्ट्स अमरुळे, जकू भवानी 11 आंब्रुळकरवाडी उपस्थित राहायचं सर्व सामना आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. क्वालिटी क्रिकेट, चांगलं क्रिकेट का असतं ना, ते आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळणार आपल्याला. चला, वेळ घेऊ नका प्लीज. हा बॉल आणखीन एक हवेमध्ये, क्षेत्ररक्षक प्रभात चुकी होणार नाहीये. टिक फॉर टॅक, तसा तसं उत्तर लगेच साहिलनं दिलंय. जरी षटकार ढोकू शकतो ना, माझ्याकडे देखील व्हेरिएशन आहे. दुसऱ्या बॉल वरती विकेट पतन, फलंदाज बाद करण पहिल्याच बॉल वरती धक्का मैदानाच्या आतमध्ये आहे. दोन बॉलचा खेळ झाला, धावा धावफलकावरती 6, 6 आणि score board loss of the one wicket, one more wicket मैदानाच्या आतमध्ये. आतापर्यंत धक्का क्रमांक मैदानाच्या आतमध्ये लागलाय.
ठेवू का माझ्या?
चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. जकुआई भवानी माता चषक 2026 मधलं हे आयोजन, अतिशय चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या माध्यमातून. नवीन बॅटर विकासाला, आता विकासला चांगली फटकेबाजी करणं गरजेचं, चांगले फटके तिथे खेळणं गरजेचं, चांगल्या धावा बनवणं गरजेचं. पुन्हा एकदा साहिल बॉलिंग मार्कवरती. तिसरा बॉल, तिसरा बॉल पायामध्ये आला, हलक्या हातानं कट केला विकास. क्षेत्ररक्षक आहेत आपल्याला पाहायला मिळते. अजयने दुसरा कॉल केला, घातक ठरते की काय? ओ, विकासनं सांगितलंय आधी घाई संकटात नाही आणि इथून दुसऱ्या धावेची गरज नाही. अजयनं कॉल केला होता, दुसरा मात्र कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. विकासनं नाकारला. 3 बॉलचा खेळ झाला, धावसंख्या धावफलकावरती बॅटिंग करत असताना 7 run scoreboard, loss of the one wicket. आतापर्यंत बॅटिंग करत असताना एक गडी गमावला तर टीम नीनाईनगर सर्वे संघानं. बॉलिंग मार्कवरती पुन्हा एकदा साहिल. समोरच्या दिशेनं लॉंग बाउंड्री कव्हर केली, सीमारेषेच्या बाहेर निघून चाललाय. धावा मिळते 6, षटकार. अगदी बॉल सीमारेषेच्या बाहेर गेला, बाहेर जाऊन कॅच पकडला साहिल. 6 धावा, 6 धावा, षटकार आहे. आणि षटकारानं धावसंख्या धावफलकावरती 13, धावसंख्या 13 धावा धावफलकावरती आहेत. असं वाटलं की बॉल मध्ये राहतोय की काय, मात्र बॉल सीमा रेषेच्या बाहेर गेला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज तयार आहे. हा बॉल हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक हाय तिथे मात्र निघून जाईल. मिळेल ती फक्त सिंगल. सिंगल धावसंख्या पुढे सरकते धावफलकावरती 14 धावा धावफलकावरती आहेत. आतापर्यंत बॉल झाला मैदानाच्या आतमध्ये 4, अजूनही 2 बॉलचा 5 बॉल झाला, वाटतं शेवटचा बॉल शिल्लक आहे.
चला स्पीड अप घ्या प्लीज. तीन षटकांची मॅच. चांगलं क्रिकेट मैदान आजच्या दिवसामध्ये, आजच्या दिवसामध्ये क्वालिटी क्रिकेट का असं पाहायला मिळेल. गोलंदाजी मार्कवरती साहिलला आपण पाहतो म्हणतो शेवटचा बॉल शिल्लक आहे. शेवटचा बॉल स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये थांबवायचा होता. हाताला धरून ब्रश होऊन गेला. एकदा कंप्लीट झालं, दुसरीचा कॉल नाकारला. मात्र एकच सिंगल मिळेल. धावसंख्या धावफलकावरती 15. षटक क्रमांक इथून संपलं. पहिल्या पहिल्या षटकामध्ये 15 धावा फार झाल्या आणि इथून अजूनही 12 बॉलचा खेळ शिल्लक आहे. ओव्हर नंबर 2 मध्ये गोलंदाज वापरला जाईल. मागच्या मॅच मध्ये त्यानं चांगली गोलंदाजी केली. ओव्हर नंबर 2 मध्ये आला. त्याचं नाव आपण बघणार आहोत तो मात्र गोलंदाजचं नाव सांगायचं साईराज, ज्यानं मागच्या मॅच मध्ये चांगलं षटक. अजूनही 12 बॉलचा खेळ शिल्लक आहे. 12 मध्ये किती धावा येणार? चला स्पीड अप घ्या प्लीज. नेक्स्ट मॅच टीम एका बाजूला फाईट करणार. स्प्रे आहे का? स्प्रे द्यायचा आहे आयोजक, स्प्रे स्प्रे द्या. मनाईदेवी वॉरियर्स अटोली आणि विटलाई प्रतिष्ठान कारले दोन्ही टीमचे कॅप्टन या इनिंग ब्रेक मध्ये टॉस केला जाईल. रिपोर्ट करायचा टीम अटोली आणि त्यांच्या विरोधामध्ये कारले या दोघांना गटाला सुरुवात होणार. पुन्हा एकदा हा बॉल मोठा फटका काय असा होता, बॅट बॉलचा संपर्क नाहीये. यष्टीरक्षक कुठेतरी बीट झाला आणि त्यानंतर मिळाली एक सिंगल धाव. चला वेळ घेऊ नका प्लीज. ठीक आहे, थोडा आवाज करा आता, काही नाही, 9-11 वाजले. पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतो हा बॉल टप्पा पडल्यानंतर निघून गेलाय. डॉट बॉल पाहायला मिळतो. इथून मैदानाच्या आतमध्ये चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं असतं आणि इथून आतापर्यंत जर बघायला गेलं ना, अतिशय चांगला आयोजन मैदानाच्या आतमध्ये टीम विघ्नहर्ता आंबुळकरवाडी संघ आज इन मध्ये देखील त्यांचा संघ दिसेल. ब गटामध्ये शेवटची मॅच त्यांची आहे. हा बॉल टप्पा पडल्यानंतर निघून चालला डॉट बॉल. अतिशय चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. ओव्हर नंबर 2 चालू आहेत. आतापर्यंत बॉल झाले 3, 3 बॉल डॉट आलेत आतापर्यंत. 15 धावा खर्च झाल्यात. मेडन षटक येईल का साईराजचं? कारण आज साईराजची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये अतिशय चांगली पाहायला मिळते. चौथा बॉल चौथा बॉल हवेमध्ये प्रमोद आहे, फक्त बघावं लागणार आहे. बॉल सीमारेषे बाहेर, क्षेत्ररक्षकाला बनवून ठेवला प्रेक्षक. बॉल सीमेपार, मस्तक पे दस्तक, बॉल षटकार. हेवन कॉलनीचा ब्रँडेड षटकार अजयच्या बॅटमधून आला. 6 धावा, 21, 21 धावा तब्बल धाव फलकावरती आहेत. ओव्हर नंबर मैदानाच्या आतमध्ये चालू आहे ते मात्र 2. 4 बॉलचा खेळ झाला, 2 टू गो. अजूनही 2 बॉल बाकी आहेत. पुढे झाला स्टेप आउट, 2-2. पहिलेचे 3 बॉल चांगले हाताळून काय फायदा, हेच तर क्रिकेट आहे ना. पहिलेचे 4 बॉल जरी चांगले आले ना, आजच्या 2 बॉल वरती काय होईल सांगू शकत नाही. आणि हेच झालं क्रिकेटमध्ये, 3 बॉल चांगले आले डॉट, 2 बॉल वरती 2 षटकामध्ये तब्बल 12 धावा खर्च केल्या आणि अजूनही 1 बॉल बाकी आहे. शेवटच्या बॉल वरती हॅट्रिक षटकार येईल का खेळाडू अजयचा? ओव्हर नंबर 2 चालू आहे आणि बॉल शेवटचा, 1 टू गो. समोर 1 निघून चाललाय. लॉंग ऑन आणि लॉंग बॉल रिकव्हर करत असताना चौकार, धावा मिळतील 4. धाव संख्या धाव फलकावरती 32, 32 धावा. का फटकेबाजी राहिली, म्हणजे तब्बल धावा खर्च केल्या या गोलंदाजानं. त्यामुळे 16 धावा या 3 बॉल मध्ये. 16 धावा म्हणजे भरपूर झाल्या. पहिलेचे 3 बॉल डॉट आले, 2 बॉल एक षटकार आला, त्यानंतर एक चौकार आला.
पहिला बॉल मागे गेलेला एक बॉल, त्याचे एक रन.
मागे गेलेला नाही. त्याचे एक रन. स्टार्टिंग. तुम्ही बघितलं का?
धावसंख्या धाव फलकावरती 32, 32. अजूनही 6 बॉलचा खेळ शिल्लक आहे. धावा पार झाला 12 बॉल मध्ये. आपण बघायला गेलं तर आतापर्यंत 32 धावा, शेवटचे 6 बॉल. ओव्हर नंबर 3 मध्ये प्रमोद शेवटचं षटक. प्रमोद पहिला भव्य स्वागत षटकाराला. बॉल सीमा रेषा पार निघून चाललाय. ब्रँडेड षटकार, धावा मिळतील 6 आणि इथून उत्तर दिलं 6 धावेनं. तब्बल 38, 38 धावा धाव फलकावरती झाला. का फटके पाहिजे मैदानाच्या आतमध्ये. प्रमोद बॉलिंग मार्क वरती अजूनही 5 बॉलचा काही शिल्लक आहे. चांगलं क्रिकेट आहे. Welcome Deepak, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. एक समालोचक आहेत ते देखील आपल्याला पाहायला मिळतं. तिथून मिळेल एक सिंगल. धावसंख्या धावफलकावरती 39 धावा.
2 बॉलचा खेळ झाला, अजूनही 4 बॉल शिल्लक आहेत. त्यामध्ये अजून किती धावा येणार आपण नक्कीच बघणार आहोत. क्वालिटी क्रिकेट खेळावं लागेल, चांगलं क्रिकेट खेळणं गरजेचं आहे, चांगल्या धावा बनवणं गरजेचं आहे मॅच मध्ये. पुन्हा एकदा आपण बघतोय समोरच्या दिशेने घेऊन क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल नाकारला, एक सिंगलच फक्त मिळेल. धावसंख्या धावफलकावरती सिंगल पुढे सरकले ते मात्र 40 धावा. 49 स्कोर बोर्ड, धावा भरपूर लागल्या. अजूनही 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे. तेवढी क्षमता टीम अंबावडे संघामध्ये देखील, ते देखील तशी बॅटिंग करू शकतात. मात्र चांगली गोलंदाजी टीम निर्णयनगर सर्वे देखील इकडून लॉंगॉनला खेळून काढला. क्षेत्ररक्षक संजयला पण पाहतोय. फिल्डिंग खराब झाली, एक धाव कंप्लीट झाला, दुसरी सकाळ आणि दुसरी घातक ठरेल फलंदाज. पहिला दुसरा धक्का मैदानाच्या आतमध्ये, डुबर विकेट मैदानाच्या बाहेर जात असताना खेळाडू Vicky back to the dugout. Naveen batter Kishore आला, ज्यानं मागच्या मॅच मध्ये हंगामा केला. तब्बल 4 बॉल वरती 4 षटकार ठोकले, सामनावीर ठरला, मान ऑफ the match ठरला. तो बॅटर मैदानाच्या आतमध्ये आलाय. 2 बॉलचा काही शिल्लक आहे. टू टू गो. सेकंडला अजय, 9 सेकंडला किशोर. हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक आहेत. गॅप फार मोठी आहे, बॉल थांबणार नाही. वन पास जाईल शेवटच्या क्षणाला 4 धावांसाठी चौकार. 12 धावा झाल्या. कुठेतरी गोलंदाजी चुकीची झाली. चॅम्पियन आंबावडे संघाच्या धावा धाव फलकावरती 45 45 धावा. 1 टू गो, शेवटचा बॉल बाकी आहे. 1 to go. जास्त बाहेर राहिला, व्हाईट बॉल, थोडासा प्रबोध वरती दबाव आलाय की का? 46 आणि स्कोर बोर्ड 46 धावा. फार धावा झाल्या. चांगली बॅटिंग मागच्या मॅच मध्ये तब्बल 73-74 धावा बनवल्या टीम निर्णयनगर सर्वेनं. नेक्स्ट मॅच टीम अटोली आणि त्यांच्या विरोधामध्ये फाईट करणार कारळे संघ. कॅप्टन या इनिंग ब्रेक मध्ये टॉस आणि बॉल षटकार जयसी मैदानाच्या आतमध्ये 4-4 लावले मैदानाच्या आतमध्ये. पूर्णपणे हंगामा, स्वतःच्या नावाची चर्चा मैदानाच्या आतमध्ये या खेळाडून केली आहे. आणि धावा धाव फलकावरती 52, 52, 50 ओलांडली 3 ओव्हर मध्ये आणि 52 झाल्या 53 धावांचं एक मोठं लक्ष, एक मोठं आव्हान पार करायचं आहे चॅम्पियन आंबावडी टीमला.
चला वेळ घेऊ नका, लगेचच मैदानाच्या आतमध्ये आपण चांगलं क्रिकेट पाहायला मिळतं. टॉससाठी या दोन्ही टीमचे कॅप्टन गणेश दांबूकर यांच्या हस्ते आपण करतो टॉस. चला वेळ घेऊ नका प्लीज. चला दोन्ही टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. टीम आटोली आणि टीम कार्ले आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट मॅच ब गटामधली पहिली मॅच तिला सुरुवात होणार आहे. दुसरी मॅच संपेल तब्बल 52 गेल्या 53 धावांचं लक्ष. 18 बॉल मध्ये 53 करायचे. बॉलिंग मार्कवरती ओव्हर नंबर 1 मैदानाच्या आतमध्ये आपण करणला पाहणार आहोत.
बॅटर सेकंडला प्रमोद, नाव सेकंडला साहिल असणारा. ओव्हर नंबर 1 बॉलिंग मार्क वरती करणला आपण पाहतोय. तिथून चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं. चला वेळ घेऊ नका प्लीज. 52 झाल्या, 53ची गरज आहे. टॉस कोणी जिंकलाय? टॉस कोणी जिंकला? टॉस कोणी जिंकला लगेच सांगा. साहिल. ऑटो डिसिजन काय नामदेव? बॅटिंग फर्स्ट, कारलेच्या बाजूने फिल्डिंग आली आहे. जशी मॅच संपेल लगेच कारले टीम लगेच फिल्डिंग साठी उतरायचं, लक्षात घ्या. चांगली गोलंदाजी करणं गरजेचं. 53 धावा, कारण प्रमोद मध्ये क्षमता आहे. प्रमोद देखील चांगला बॅटर. साहिल धावा बनवतील. जर दोघं जण उभे राहिले तर धावा त्या देखील कंप्लीट करतील. खरं त्यांच्यामध्ये क्षमता जरूर आहे. टीम आपल्याला पाहायला मिळते चॅम्पियन अंबावडे संघ. करणवरती दबाव असेल, कारण त्यांना माहिती आहे बॅटर दोघं देखील चांगले आहे, त्यांच्याकडे जरूर क्षमता आहे, तेवढी ताकद आहे, जिद्द आहे, चिकाटी या दोघा खेळाडूंकडे. पुन्हा एकदा तयार, हलक्या हाताने घेऊन काढला. क्षेत्ररक्षक आहेत आपल्याला पाहायला मिळतं. फिल्डिंग थोडीशी आपल्याला पाहायला मिळते खराब झाली. एक सिंगल आली आहे. सीमारेषेच्या बाहेर निघून चाललाय. स्ट्राईक मिळाली या खेळाडूला. षटकार पाहायला मिळाला. षटकार पाहायला मिळाला. अगदी बघायला गेलं ना क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतं. पुन्हा एकदा काय बघितले, बॉल निघून जाईल सीमारेषेच्या बाहेर. टू बाउन्स, चौकार, धावा मिळतील 4. मी मगाशी सांगितलं जर हा खेळाडू उभा राहिला तर या 53 धावा देखील कंप्लीट होतील आणि स्ट्राईक मिळाल्यानंतर धावा 10 आल्या. किती आल्या? 12 का? 12 धावा धावफलकावरती आहेत. चांगली फटकेबाजी करणं भरपूर गरजेचं आहे. प्रमोदला इथून बॉलिंग मार्क वरती निर्णयकर सळवे हा संघ मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. आता प्रॉपर टायमिंग आहे, रडार मध्ये मिळाला मग सीमारेषेच्या बाहेर षटकार 6 धावांसाठी आला प्रमोदच्या बॅटमधून. 6 धावा क्वालिटी आपल्याला पाहायला मिळालं. अगदी धावसंख्या धावफलकावरती 18च्या घरामध्ये. माश बॉल बॉल झाले आतापर्यंत 5, 3 बॉल वरती तब्बल धावा खर्च केला. आतापर्यंत बघायला गेलं तर 16, 17, 18 धावा खर्च केला 5 बॉल मध्ये. 1 टू गो, शेवटचा बॉल शिल्लक आहे. क्षमता जरूर आहे प्रमोदकडे. मी मगाशी सांगितलं, थांबला तर धावा हा कंप्लीट करेल.
शेवटचा बॉल, शेवटचा बॉल फसला की काय? नाही, किशोरला फक्त वरती बघावं लागेल. बॉल सीमा रेषेच्या बाहेर. मस्तक दस्तक षटकार. धावसंख्या धावफलकावरती 44, 24, 24 धावा. तब्बल 24 धावा बनवल्या पहिल्या षटकामध्ये. मी मगाशी सांगितलं, प्रमोद नावाचं वादळ जर थांबलं ना तर या धावा देखील कमी आहेत आणि इथून 12 मध्ये आता करायचे आहेत. इक्वेशन 29. मॅच बदलेल. हे दोन खेळाडू थांबले तर मॅच मध्ये पलटवार होईल. 12 मध्ये 29 ची गरज आहे. तब्बल धावा धावफलकावरती 24 धावा खर्च केला करणनं. पहिलेचे 3 बॉल करणचे देखील चांगले आले, मात्र 3 बॉल पूर्णपणे खराब पाहायला मिळाले. अजय पहिला बॉल, अजयचा पहिला बॉल हवेमध्ये झेल घ्यायचा स्वतः अजय निघालाय फलंदाज. वन मोर विकेट पहिला एका मैदानाच्या आतमध्ये. विकेटचं बातन, फलंदाज बाद. Sahil back to the pavilion. Naveen batter मैदानाच्या आतमध्ये आलाय. बॅटर नाव सांगायचं, बॅटर नाव. 12 पॅन पाठवा प्लीज, तुमच्या जवळ आहे तर 12 पॅन पाठवा. टीम आंबवडे. नाव काय आहे सांगितलं? आवाज नाही येत प्रमोद इथपर्यंत. प्रकाश, प्रकाश आलाय. नवीन बॅटर आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहिला होत. इथून अजयने पहिल्याच बॉलवरती विकेट घेतला. कमबॅक करणं गरजेचं आहे. ओव्हरमध्ये 29 धावा. स्ट्राईक जेवढी प्रमोदला देता येईल ना तेवढी देणं गरजेचं आहे, कारण त्याच्या बॅटमधून धावा येत आहेत. बॉल हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतं. करणला आपण पाहिलं एकच सिंगल मिळेल. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये करायचे आहेत अजूनही 28, 10 बॉल 28 ची गरज. 10 चेंडू आणि 28 धावा इथून करायचे आहेत. 25 and score board. Full toss देणार तर सीमा रेषा पारच बघायला मिळेल. मग सीमा रेषेच्या बाहेर प्रमोदच्या बॅटमधून टाटा बाय बाय. षटकार, 6 धावा आलाय दणकणीत दणदणीत 6 धावांसाठी षटकार.
आणखीन एक चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहेत करण, फिल्डिंग चांगली केली, फेकी चांगली झाली, दुसरी धाव होईल का? फिल्डिंग चांगली झाली मात्र तोपर्यंत मिळेल ती फक्त आणि फक्त एक सिंगलच मिळेल. धावसंख्या धावफलकावरती 30 या आकड्यावरती लक्ष अजूनही 32 झाल्यात, अजूनही करायचे असतील. 8 बॉल 21 ची गरज आहे. प्रकाश स्लो बॉल टाकला, क्षेत्ररक्षक आहे तिथे आपल्याला पाहायला मिळतं. एक धाव कंप्लीट झाली आहे. धावसंख्या धाव फलकावरती आता बनवायचे आहेत 7 चेंडू 20 धावा. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल, चांगल्या धावा बनवणं लागेल. या मैदानाच्या आतमध्ये धावा चांगल्या करणं गरजेचं आहे. 6 चेंडू, 7 चेंडू आणि 20 धावांची गरज. मात्र हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक आहेत आपल्याला पाहायला मिळतंय आणि फिल्डिंग खराब झाली, बॉल धावा मिळतील 4, चौकार. या 4 धावा भागात पडतील का टीम निनाई साहेब संघाला? 6 बॉल आणि 16ची गरज आहे. स्ट्राईक आता जर दिली या बॉल वरती प्रमोदला तर मॅच मध्ये ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट. मी सांगितलं प्रमोद नावाचं वादळ जोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये आहे ना तोपर्यंत चारी मुंडाची जरूर होणार, कारण कित्येकांना घाम फोडला या खेळाडून आतापर्यंत आणि तशीच फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. बॉल शिल्लक 6, रन करायचे 16. स्ट्राईक देणं गरजेचं आहे या प्रकाशला. आता हलक्या हाताने कट केलं की फार मोठी आहे, क्षेत्ररक्षक दूरवरून आले, फिल्डिंग चांगली झाली आहे. एकच घेणार आहे, कारण किती काय झालं तरी एकच धाव, कारण स्ट्राईक स्वतः जवळ ठेवायची आहे. 5 मध्ये 15ची गरज, 5 बॉल आणि 15 धावा इथून करायच्या टीम बॅटिंग करण्यासाठी चॅम्पियन आंबावडी संघाला. या बॉल वरती सर्व काही सांगून जातील. या 2 बॉल वरती असा बॉल तर सीमा पाहत होता, बॉल षटकारांसाठी निघून चाललाय. टाटा बाय बाय. 6 धावा. हा धावा भरपूर बनवला टीम निनाईनगर सळवेनं. गोलंदाजी कुठेतरी चुकीची होतीये. पहिल्या षटकामध्ये 25 धावा खर्च झाल्या, 24 धावा दुसऱ्या षटकामध्ये 13, तिसरं षटक चालू आहे. तिसऱ्या षटकामध्ये विकास विजय विकी किती धावा खर्च करणार?
9 बॉल, वैयक्तिक 40 धावा ठोकल्यात. काय फटकेबाजी आहे. 9 चेंडू 40. मी सांगितलंय, सागर पराड जेव्हा जेव्हा फलंदाज येतो ना मैदानाच्या आतमध्ये, अर्धशतक भरपूर ठोकले त्याने या क्रीडांगणावरती, कारण अर्धशतक ठोकल्याशिवाय त्याचा दिवस जात नाही. ही कॅच महत्वाची आहे आणि हा मासा गळायला लागला, ही विकेट. आणि आता मैदानाच्या आतमध्ये जल्लोष असेल. चुकीचं शॉट सिलेक्शन आणि त्यानंतर हा कुठेतरी फसला. आता बॉल शिल्लक आहे 3, रन करायचे आहेत 9. काय होईल, काय बिघडेल, काय घडेल, काही क्षणामध्ये समजेल. रणभूमी रणसंग्राम कशी मॅच होईल, प्रेक्षकांना पाहण्याजोगी मॅच होईल का, काय घडेल, काही क्षणामध्ये समजणार आहे. 6 चेंडू 9 धावांची गरज.
हा बॅट्समॅनचं नाव.
3 बॉल साईराज नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये. 3 मध्ये 9 करायचे. साईवरती विश्वास जरूर ठेवलाय आणि इथून कंप्लीट करेल का? आणि भरपूर धावा बनवल्या. वैयक्तिक 9 मध्ये 40 धावांची खेळी केली. उद्या कुठेतरी 3 धावेनं 13 धावेनं हा संघ कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये अजून थांबला असता, त्या देखील धावा कंप्लीट केल्या असत्या. 54चं लक्ष होतं. मॅच पूर्णपणे फिरली आता. आता बॉल शिल्लक आहे 3, रन करायच्या 9. तरी खालून जरी काढल्या असत्या प्रमोदनं या 2 धावा तरी हरकत नसतं. 2-3 धावा कंप्लीट झाल्या असत्या. थोडस गोलंदाजावरती प्रेशर राहील असतं. 3 मध्ये 9ची गरज. ओ, हा बॉल जास्त बाहेर राहिला. वाईट चेंडू. अजून मॅच संपली नाहीये, मॅच बाकी आहे. एखादा मोठा फटका आला तर मॅच बनेल. 3 बॉल मध्ये 8 करायचे टीम चॅम्पियन ambavde संघाला. 3 चेंडू 8 धावांची गरज. स्वतः घेऊन काढला क्षेत्ररक्षक आहे. दुर्बर एकदा कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल असेल, दुसरी धाव होईल का कंप्लीट? की घातक ठरते. फेकी चुकीची झाली. 2 धावा कंप्लीट झाल्या. आता कंपल्सरी 2 बॉल आणि एक षटकार ठोकायचाच आहे. 6ची गरज आहे. 2 बॉल 6 धावा. माहिती आहे त्या खेळाडूला, एवढी मॅच मी बनवली आहे. आता 2 मध्ये 6 कराव्या लागतील साईराजला. बॉलर विकी आहे. 2 बॉल 6. अजून मॅच संपली नाहीये.
आणि हा बॉल खराब होता, क्षेत्ररक्षक आहेत, फिल्डिंग चुकीची झाली, आता मॅच फिरली. एक बॉल 2 धावांची गरज. शेवटच्या टप्प्यापर्यंत मॅच गेली आहे. प्रेक्षकांना पाहण्याजोगी मॅच झाली. एक बॉल 2 धावा. आता काय होईल, काय बिघडेल, काय घडेल? एक चेंडू 2ची गरज. या मॅच मध्ये पूर्णपणे पलटवार झालाय. एक बॉल 2 करायचे आहेत. इथून आता काय घडणार आहे या मॅच मध्ये? धावा तितक्या चांगल्या बनवणं गरजेचं आहे. एक बॉल 2ची गरज आहे. हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक आहेत, फिल्डिंग खराब झाली. एक धाव कंप्लीट होईल का? क्षेत्ररक्षक आहेत, बॉल अडवला नसता तर एक धाव गेली असती. एका धावेनं हा सामना जिंकला असता. पहा कुठेतरी मॅच पलटली असती. आता सामना पलटला आणि शेवटच्या क्षणाला पहा इथून विजयी मिळालाय. त्यांना माहिती आहे कष्ट भरपूर केलंय आणि सामना विजयी झालाय. टीम चॅम्पियन आंबावडे संघ आणि या मॅचचा.